3 दिवसांपूर्वी गावातील तीन अल्पवयीन मुली एकाच दिवशी बेपत्ता झाल्यानं संपूर्ण परिसरात तणाव आणि भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. पोलीस तपासानंतर या प्रकरणात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. कपडे घेण्याच्या निमित्तानं बाहेर पडल्या अन 29 ऑक्टोबरच्या दुपारी 17 वर्षाच्या तीन मैत्रिणी कपडे खरेदीसाठी घराबाहेर पडल्या. मात्र संध्याकाळ होऊन गेली तरी त्या न परत आल्यानं घरच्यांच्या चिंतेला पारावार उरलं नाही. नातेवाईकांनी परिसरात शोध घेतला, पण मुलींचा काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. अखेर दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 ऑक्टोबरला कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सुरुवातीला बेपत्ता म्हणून नोंद घेतली गेली, पण नंतर अपहरणाचा संशय बळावल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस तपास आणि सीसीटीव्ही फुटेज. मुलींकडे मोबाईल फोन नसल्यानं पोलिसांनी शोधासाठी सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेतला. त्यातून उघड झालं की त्या तिघी एका ॲटोमध्ये बसून सॅटेलाइट बस स्थानकाजवळ पोहोचल्या आणि तिथून दिल्लीकडे जाणाऱ्या बसमध्ये चढल्या होत्या. या सूत्रावरून पोलीस अमरोहाच्या गजरोला भागात पोहोचले आणि तिथं एका मुलीला शोधण्यात यश आलं. तिच्या चौकशीतून एक धक्कादायक गोष्ट समोर आली. उर्वरित दोन मुलींपैकी एक हिमाचल प्रदेशातील सोलनला गेली तर दुसरी रुद्रपूर इथं पोहोचली असल्याचं उघड झालंय. पोलिसांची स्वतंत्र पथके दोन्ही ठिकाणी रवाना करण्यात आली आहेत. हिमाचलला गेलेली तरुणी यापूर्वी सोलनमधील एका औषध निर्मिती कंपनीत काम करत होती. याच काळात तिची ओळख अमरोहातील एका तरुणाशी झाली आणि दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळले. कुटुंबियांना हा संबंध कळताच त्यांनी तिला घरी परत आणलं आणि मोबाईलही जप्त केला. मात्र तिनं आईला सांगितलं की ती आपल्या प्रियकराशी लग्न करणारच. यानंतर तिनं आपल्या दोन मैत्रिणींना सोबत घेऊन घर सोडण्याची योजना आखली. त्या दोघींना ती म्हणाली होती, आपण दिल्ली किंवा हिमाचलला जाऊन नोकरी करू शकतो, आपलं जीवन आपल्या मर्जीनं जगू शकतो. अमरोहात सापडलेल्या मुलीनं चौकशीत सांगितलं की तिघी प्रथम गजरोला इथं गेल्या होत्या. तिथं तिच्या मैत्रिणीचा प्रियकर आला होता. त्या सर्वांनी 2 दिवस तिथं राहून नंतर वेगवेगळ्या दिशांनी मार्ग धरला. एक सोलनला, दुसरी रुद्रपूरला आणि ती स्वतः अमरोहला गेली.